मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रिया खूप मोठ्या मोठ्याने बोलत असते. त्यामुळे Arjun तिला म्हणतो, प्लीज पब्लिकली अजिबात तमाशा करू नकोस. मग आता तमाशा मी नाही तुझी बायको करते. अरे अगोदरसुद्धा ती ऑफिसमध्ये आली आणि आणि आता तर पार इकडे अलिबागला येऊन पोहोचली. अरे सर्वांसमोर तुझी लाज काढायची तिने ठरवलीच आहे. तेव्हा Arjun देखील म्हणतो, ती तशीच आहे, तुला माहीत आहे ना? तेव्हा आता सायलीला खूपच राग येतो, ती रागातच त्याच्याकडे पाहू लागते. मग Arjun इशारा करून सांगतो, हिच्यासमोर मी बोलतोय. पण हे सगळं जाऊ दे Arjun, आपला सर्व मूड स्पॉईल झाला, परंतु आपण आज दोघांनी खूप छान टाईम स्पेंड केला असं म्हणून ती पर्स घेते आणि Arjun चा हात पकडून म्हणते की चल Arjun, आपण आता निघूयात. त्यावेळी आता सायली दुसरीकडे Arjun चा हात पकडते आणि म्हणते, कुठे घेऊन चालली आहे? ते माझ्याबरोबर आमच्या घरी आता येणार आहे. तू उगीच यांच्यावर हक्क दाखवू नकोस प्रिया असं म्हणून सायली तिला सर्वांसमोरच झापते. मग आता प्रियाला देखील राग येतो. ती म्हणते की tanvee, माझं नाव प्रिया नाही तर tanvee किल्लेदार आहे. तेव्हा तू जी कुणी असेल परंतु तुझ्यामध्ये थोडी जरी लाज बाकी असेल ना की तू इथून निघशील असं म्हणून सायली तिला जायला सांगते. तेव्हा Arjun आता हसतच सायलीकडे पाहत असतो, कारण सायली खूप हक्काने माझा नवरा असं म्हणून प्रियासमोर त्याचबरोबर तेथे असणाऱ्या सर्वांसमोर हक्क दाखवत असते. त्यामुळे Arjun ची नजर तिच्यावरून हटत नाही. मग आता प्रिया म्हणते, Arjun सांभाळ हिला, अरे तुझ्या या डेंजर बायकोला असं म्हणून ती तनतन करतच तेथून जाते. त्यावेळी आता Arjun चं लक्ष प्रियाकडे जातं. तो म्हणतो, थांब ना tanvee, थांब. आता ती काही न ऐकता तशीच जाते. त्यावेळी Arjun आता तेथे असणाऱ्या सर्व कपलला म्हणतो की ही माझी बायको आहे, तुम्ही आपापलं एन्जॉय करा. आता हळूच Arjun हा सायलीला बसायला सांगतो. त्यावेळी आता सायली Arjun ला खूप बडबड करू लागते. तेव्हा तो आता आश्चर्याने विचारतो, तुम्ही इथे अचानक कशा? मग आता सायली म्हणते, तुम्हाला काही कळतं की नाही? फक्त एक दोनदा मेसेजला रिप्लाय करून तुम्ही फोनच बंद करून टाकला. नाही नाही, ते माझ्या मनात विचार येत होते. तुम्ही विसरलात का साक्षी आणि प्रियाची अजूनही घट्ट मैत्री आहे. तुम्हाला एकट्याला गाठून इथे त्यांनी काही केलं असतं तर? त्यावेळी हे विचार असले तुमच्या डोक्यात येतात तरी कुठून? Arjun विचारतो. त्यानंतर ती टेबलवर पाहते तर तेथे वाईन असते म्हणून सायली आता रागातच म्हणते, तुमची तर जोरात पार्टी चालू होती म्हणायचं. म्हणजे तुम्हाला जर प्रियाकडून सत्य काढून घ्यायचं झालं असतं तर तुम्ही पनवेलमध्ये सुद्धा ते काम करू शकला असतात, परंतु तुम्हाला खरंच प्रिया म्हणते तसं माझा कंटाळा आला आहे ना, म्हणून तुम्ही इथे तिच्याबरोबर टाईम स्पेंड करण्यासाठी आला आहात, बरोबर ना? त्यावेळी Arjun म्हणतो, आता हे काय नवीन? मग आता ती म्हणते, हे काय आहे पार्टी वगैरे? तेव्हा Arjun म्हणतो, तसं नाही आहे. मग आता सायली म्हणते, मग कसं आहे? तेव्हा Arjun म्हणतो, मी प्रियाकडून सत्य काढून घेण्यासाठीच इथे आलो आहे. माझा प्लॅन सक्सेससुद्धा होणार होता, परंतु तेवढ्यात तुम्ही एंट्री केली इथे आणि सर्व गणितच माझं बिघडून गेलं, एवढ्या लांब आलो ना काहीच फायदा नाही. मग आता सायली म्हणते, तुम्ही फोन फ्लाईट मोडवर का टाकायचा मग? त्यावेळी Arjun म्हणतो, अहो मी तुम्हाला सांगितलं होतं ना की मोबाईलमध्ये सगळं काही रेकॉर्ड करेन. हा व्हिडिओ रेकॉर्डर चालू ठेवून मी फोन फ्लाईट मोडवर टाकला होता, जेणेकरून डिस्टर्ब होऊ नये ना यासाठी. आता जे काही रेकॉर्ड झालंय ना त्यामध्ये ते पहा. मग आता सायली डोक्याला हात लावते आणि म्हणते, सर पण आता मी तरी काय करू, मला काळजी वाटली तुमची. Arjun तिच्याकडे फोन देतो तर सायली आता Arjun चा आणि प्रियाचा अगदी रोमॅन्टिक डान्स करतानाचा तो व्हिडिओ पाहते आणि तिला तर खूपच राग येतो. तेव्हा आता ती रागातच आता Arjun ला म्हणते, काय हो तुम्ही हे करण्यासाठी इथे आला होतात का? हे असं करून ती खरं बोलणार होती का? असं म्हणून ती Arjun ला तो मोबाईलमधील व्हिडिओ दाखवते. तर आता त्यालाच धक्का बसतो. त्याला समजतं की नशेमध्ये असताना मी तो व्हिडिओ रेकॉर्डर चालू ठेवला. त्याचबरोबर आता त्या प्रियाला सायलीत समजून तिच्याबरोबर अगदी रोमॅन्टिक डान्स केला. तेव्हा ती म्हणते, हे सगळं करण्यासाठी तुम्ही इथे आला होतात ना? खरं काढून घेण्यासाठी कुणाच्या एवढं जवळ जावं लागतं का? अहो नाटक करताना इतकं प्रेम आहे असं दाखवावं लागतं का? तेव्हा Arjun आता ततपप करू लागतो, खूप गोंधळतो, घाबरतो. मग आता सायली म्हणते, तुम्हीच आहात ना ते की माझ्या डोळ्यात बिघाड झालाय? Arjun म्हणतो, तो मीच आहे, तू tanvee च्या जागी, असं म्हणून तो खूप गोंधळतो. तेव्हा सायली रागातच म्हणते, काही तुमचं चाललंय सारखं tanvee प्रिया tanvee प्रिया, गप्प बसा, मला माहीत आहे ना तुमचं नक्की काय सुरू होतं इथे. तेव्हा Arjun मनातल्या मनात म्हणतो, तुम्हाला कसं सांगू मिसेस सायली, tanvee च्या जागी मी तुम्हाला इमॅजिन करत होतो आणि मग एवढा रोमॅन्टिक होऊन मी डान्स केला, पण मी तुम्हाला माझ्या मनातील ह्या भावना नाही ना सांगू शकत. सायली म्हणते, हा घ्या तुमचा मोबाईल, बसा तिच्याबरोबर नाचत, मी निघाले माझी, असं म्हणून पर्स घेते आणि तरातरा ती पुढे जायला निघते. Arjun म्हणतो, सायली थांब, असं म्हणून तोही तिच्या पाठोपाठ धावतो. Arjun आता तिच्या पाठोपाठ हॉटेलबाहेर जातो. तेव्हा आता Arjun म्हणतो, मी तेच करत होतो मिसेस सायली. तेव्हा सायली म्हणते, पण एवढ्या जवळ जाऊन तिच्याबरोबर डान्स करायची काय गरज होती, असं म्हणून ते दोघेही आता त्याविषयीच बोलत असतात. सायली मात्र त्याच्याबरोबर खूप जोराजोरात आता भांडू लागते. त्याचवेळी आता समोरून Pratima चाललेली असते. अचानक आता तिच्या पिशवीतून खाली बटाटे पडतात. त्यावेळी आता ती ते गोळा करत असते. Arjun आणि सायलीचं मात्र लक्ष तिच्याकडे नसतं. दुसरीकडे पूर्णाजी रूममध्ये बसलेल्या असतात. तेव्हा Pratima चा फोटो त्या हातात घेतात आणि तिच्याकडे पाहतच राहतात. त्याचवेळी कल्पना तेथे येते आणि म्हणते, पूर्णा आई, अहो या गोळ्या घेऊन टाका तुम्ही अगोदर. सायलीने बाहेर जाताना अगोदरच सगळ्या काही काढून ठेवल्या होत्या, असं म्हणून ती पूर्ण आजींजवळ येऊन बसते आणि विचारते, काय झालं पूर्णा आई? आता त्यांच्या हातात असणारा Pratima चा फोटो पाहत कल्पना विचारते, काय हो पूर्णाई, तुम्हाला आठवण येते का Pratima ची? तेव्हा Pratima ची आठवण तर मला रोज येते, परंतु काय सांगू आता, मला तिच्याकडे पाहून असं वाटतच नाही की माझ्यामध्ये पश्चातापाची भावना आहे म्हणून. मी तिला शब्द दिला होता की मी तुझ्या मुलीला नातसून करून घेईल म्हणून, परंतु तसं झालं नाही. आता ते देवाच्याच मनात नसेल, परंतु आता तिच्या फोटोकडे पाहताना मला काहीच वाटत नाही. माझ्या हातून जे काही झालं ना ते अगदी योग्य झालं असं मला वाटतं. तेव्हा कल्पनालाही आनंद होतो. Arjun हा सायलीला अजूनही मनवत असतो, तेव्हा सायली देखील त्याच्याबरोबर आता बोलत असते. इकडे Pratima मात्र बटाटे आता पिशवीमध्ये टाकत असते. तिचं सर्व सामानच आता खाली पडलेलं असतं. त्यावेळी ती सर्व सामान अगदी व्यवस्थित गोळा करत असते. समोरूनच एक व्हॅन येत असते, परंतु Pratima चं त्याच्याकडे लक्ष नसतं. काही वेळानंतर सायलीचं लक्ष Pratima कडे जातं आणि समोरून येणाऱ्या व्हॅनकडेही. तेव्हा सायली आता Arjun चं बोलणं काही न ऐकता लगेच Pratima कडे धाव घेते आणि ओ माई म्हणून तिला बाजूला व्हायला सांगते. तरीही Pratima आता बाजूला होत नाही. सायली खूप जोरात धावते आणि Pratima उठत असते, तेवढ्यातच ती Pratima ला बाजूला ढकलते, कारण समोरून व्हॅन येत असते आणि Pratima चा ॲक्सिडेंट होणार असतो. सायली आता तिचा बचाव करते, त्यामुळे तेथे असणारे सर्वजण आता लगेच धावत तेथे येतात आणि त्या व्हॅनवाल्याला खूप बोलत असतात, परंतु तो थांबत नाही, तसाच पुढे निघून जातो. आता सायलीने शेवटी Pratima चे प्राण वाचवलेले असतात. मग आता Arjun तिच्याकडे पाहतच राहतो. दुसरीकडे कल्पना म्हणते, तुम्हाला सांगू का पूर्णाजी, Arjun चं tanveeबरोबर लग्न नाही झालं त्याचा तुम्हाला पश्चाताप का होत नाही आहे? कारण Pratima आपल्यात आहे ते तर आपल्याला आता माहीतच आहे, परंतु सायली आपल्या घरात आली ना ती अगदी हिऱ्यासारखी आहे, म्हणजे कुठलीच कमी आपल्याला भासू देत नाही आणि तिच्यामध्येही आपल्याला Pratima चा भास होतो. अजून एक सांगू का, आज जर Pratima असती ना इथे तर तीही म्हणाली असती की tanveeपेक्षा या घराची सून होण्याचा हक्क हा सायलीचाच आहे, कारण ती या घराला अगदी साजेशी आहे, सर्वांची काळजी घेते. मग आता पूर्णाजी हो असं म्हणतात आणि माझे डोळे उघडायला जरासा वेळ लागला, परंतु सगळं काही ठीक झालं. मला अगोदर गोळ्या दे बाई, नाही तर आल्यानंतर तिचा ओरडा खावा लागेल. त्यावेळी कल्पना आता पटकन पूर्णाजींना गोळ्या खायला देते. इकडे आता सर्वजण Pratima ला विचारत असतात, तुम्हाला काही लागलं तर नाही ना? मग आता ती नाही नाही असा इशारा करते. खरं तर तिला बोलता येत नसतं. त्याचवेळी आता सायली पुढे जाण्याचा प्रयत्न करते, परंतु तेथे खूप गर्दी असल्यामुळे तिला पुढे जाता येत नाही. कशीबशी आता ती उठते आणि सर्वांना म्हणते, आता मी ठीक आहे, असंही ती इशारा करूनच सांगते. त्यावेळी सायली बरोबर तिला पाहते आणि मग तिला धक्काच बसतो. सायली म्हणते, मी यांना कुठेतरी पाहिलं आहे, असं म्हणून ती आता आठवण्याचा खूप प्रयत्न करत असते. पण Arjun आता तिच्याबरोबर काहीतरी बोलत असतो तेव्हा सर्वजण तेथे असणारी माणसं म्हणतात, या बाईंना तर आपल्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला हवं, असं म्हणून ते Pratima ला रिक्षात बसवतात. तर सायली आता Pratima कडे अजून खूप वेळ पाहतच राहते. Arjun म्हणतो आता आपल्याला निघायला हवं, असं म्हणून तो सायलीला पुढे पुढे घेऊन चाललेला असतो. तर त्या बाई त्या माई असं म्हणून सायली मागे रिक्षाकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता पूर्णाजी अस्मिताला विचारतात, काही तू खायला ऑर्डर करतेस का? तेव्हा ती म्हणते, नाही गं आजी, मला भूक लागली आहे, असं म्हणून ती कल्पनाला म्हणते, अम्मा लवकरात लवकर स्वयंपाक कर ना गं, की मी बाहेरून ऑर्डर करू काहीतरी. तेव्हा ही जगातील सर्व रेस्टॉरंट फक्त तुझ्यासारख्या मुलींमुळेच चालतात असं कल्पना तिला म्हणते. त्यावेळी अस्मिता म्हणते, मग तुझी सून गेली बाहेर फिरायला, इथे वेळेवर स्वयंपाक नाही की काही नाही, म्हणून ती आता खूप बोलत असते. त्याचवेळी कल्पना म्हणते, तू गप्प बस गं, आम्ही तुला म्हणत असतो की सासरी जा, पूर्ण आई सारखं सांगत असतो जरा तिकडे लक्ष दे, परंतु तू तर सारखी माहेरी असते आणि सायली कधी नव्हे ते कुसुमकडे गेली तर तुला लगेच ते झोंबलं का, म्हणून ती अस्मिताला गप्प राहायला सांगते. तेव्हा कल्पना म्हणते की पूर्णाजी मी सायलीला कॉल करते, मग अशी केला होता परंतु तिने काही कॉल रिसीव्ह केला नाही. पूर्णाजी म्हणतात एकदा करून पहा पुन्हा. आता कल्पना पुन्हा सायलीला कॉल करते. इकडे Arjun हा सायलीला विचारत असतो की काय झालं, अहो तुम्ही माझ्याशी बोलत का नाही आहात, तुम्ही भांडता भांडता अचानक गप्प का झाला? अहो त्या बाईंचा ॲक्सिडेंट झाला म्हणून का, पण त्या रिलॅक्स आहेत, ओके आहेत, तुम्हाला कुठे लागलं आहे का, जास्त लागलं आहे का, असं म्हणून तो सारखा काळजी करत तिला विचारत असतो. पण ती आता काहीच सांगत नसते. आता Arjun लाच टेन्शन येतं नक्की हिला काय झालं असेल. तेवढ्यातच तिच्या मोबाईलवर आता कल्पनाचा फोन येतो. त्यावेळी सायली आता अजिबात कॉल रिसीव्ह करत नाही, तिचं त्याकडे लक्षच नसतं. Arjun तिला सारखा म्हणत असतो की अहो तुम्हाला मम्माचा कॉल आलाय, तरीही सायलीचं लक्ष नसल्यामुळे तो ओके असं म्हणतो आणि स्वतः कॉल रिसीव्ह करतो. इकडून कल्पना विचारते, काय रे बाळा तू सायलीबरोबर कसा काय? आता Arjun जरा गोंधळतोच आणि म्हणतो की अगं मम्मा सायली आहे माझ्याबरोबर इथे, त्यावेळी ती तर कुसुमताईंकडे गेली होती, मग तू तिच्याबरोबर कसा, असं कल्पना पुन्हा विचारते. तेव्हा Arjun ला आश्चर्यच वाटतो. त्यावेळी तो म्हणतो अगं मम्मा सायलीने मला कॉल केला होता आणि मग ती मला म्हणाली की तुम्ही मला पिक करायला या म्हणून, कारण तिला यायला उशीर होणार होता ना म्हणून. तेव्हा ठीक आहे असं म्हणून कल्पना पुन्हा विचारते, काय रे बाळा सायलीने मग कॉल का रिसीव्ह केला नाही? त्यावेळी Arjun म्हणतो आहे ती इथेच आहे, येतो आम्ही थोड्या वेळात, असं म्हणून Arjun Arjun आता फोन ठेवतो. Arjun चा फोनवर बोलून होतं तरीही सायलीचं लक्ष नसतं, त्यामुळे Arjun विचारतो काय झालं तुम्हाला, तरीही ती काही बोलत नसते, सारखी Pratima च्या आठवणीत असते. म्हणूनच तो म्हणतो ओके निघूयात आपण, असं म्हणून तो आता पुढे निघतो. काही वेळानंतर Arjun सायली हे दोघेही घरी येतात.
सायली मात्र अजूनही त्याच विचारात असते. तर आता घरातील सर्वजण झोपलेले असतात. तेव्हा Arjun म्हणतो, मिसेस सायली हळूहळू या, कारण मम्मा झोपली आहे असं वाटतंय. असं म्हणून तो पुढे पुढे चालतो. त्यावेळी सायली त्याच्या पाठीमागे उभी असते. ती आता प्रतिमाच्या फोटोकडे पाहतच राहते आणि पुढे पुढे जाते. तेव्हा Arjun आता म्हणतो, मिसेस सायली चला वर आता, असं म्हणून तो तिचा हात पकडून तिला आता रूमकडे घेऊन चाललेला असतो. तेव्हा सायली मात्र प्रतिमाच्या फोटोकडे अजूनच पाहत राहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली पुन्हा प्रतिमाचा फोटो हातात घेते आणि रूममध्ये घे घेऊन येते. त्याचबरोबर तिच्या तोंडावर ज्या प्रकारे तिने ओढणी टाकलेली असते, चेहरा झाकलेला असतो, त्याचप्रकारे ती आता फोटोमध्ये तिचा चेहरा झाकते. त्यामुळे आता सायलीला खात्री पटते की ही प्रतिमाच आहे. तर पूर्णाजी इकडे घरातील सर्वांना म्हणतात, प्रतिमाचा फोटो इथून गायब आहे. इकडे सायली आता Arjun ला म्हणते की अहो, अलिबागमध्ये ज्या बाईंचा ॲक्सिडेंट झाला ना, त्या बाई प्रतिमाच आहेत. तेव्हा Arjun हात जोडून म्हणतो, तसं काही नाही आहे, कारण तुम्ही ज्या बाईबद्दल बोलताय ना त्या आता जिवंत नाही आहेत. असं म्हणून तो तिला रिक्वेस्ट करतो की हे सगळं काही थांबवा आता. सायलीचं मन मात्र ऐकायला तयारच नसतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.